पोत्या उडीची शर्यत लवकरात लवकर सुरू होणार आहे. सर्व पोते उड्यासाठी सर्व तयार आहेत खेळ खेळण्यासाठी. इयत्ता तिसरी, कौस्तुभ शिवम नेवार. अशा पद्धतीने हा गेम आता सुरू होणार आहे. 1, 2, 3. अशा पद्धतीचा हा गेम आहे. तुम्ही खेळलाच असाल. 1, 2, 3 असा हा गेम पोत्या उडीचा तुम्ही देखील खेळला असाल लहानपणी. खूप आनंद, मुलांमध्ये खूप आनंद तयार होतो गुळण्या उडीचा. काही मुलं हरतात, काही मुलं जिंकतात आणि हा आनंदाचा खेळ लहानपणी आपण खेळलो होतो. हे आनंदाचे क्षण लहानपणी आपण कमवले का गमवले हे काय माहीत नाही, पण शिक्षक या नात्याने आम्ही मात्र दरवर्षी हे खेळ उपभोगतो मुलांबरोबर आणि आपलं बालपण देखील आठवतो. तुम्हाला खेळ कसा वाटला नक्की कमेंट करा. जय हिंद, वंदे मातरम.